सांगत आहो मी.
हा सत्याचा विजय आहे.
हा हा सत्याचा विजय आहे अशी सुनील केदार यांच्या चार चाहते सांगत आहेत की हा सत्याचा विजय आहे. काय सांगाल?
आज सुनील केदार साहेब यांच्या कारागृहातून जामीन अर्जावर सुटका झालेली आहे. या कळमेश्वर क्षेत्र आणि सावनेर क्षेत्राचे आमदार असून यांना खोट्या आरोपात फसवणूक करून सन्याने बीजेपी सरकार जे आहेत या विदर्भामध्ये सुनील केदार साहेबांचं वर्चस्व असल्यामुळे त्यांच्या मागे गोरगरीब शेतकरी जनता ही सगळी त्यांच्या पा-, पाठी आहे. जनता आणि गोरगरीब हे फक्त एकच उद्देश बघतेत का सत्यावर कोण चालतो आणि कोण खरा आहे. त्या सत्याच्या मार्गावर सुनील केदार साहेब हे नेहमी सतत चालत राहतात. आज
निश्चित निश्चितच मी मी तुम्हाला सांगेल की आता दुपारच्या एक वाजलेले आहेत आणि एक वाजलेला आहे आणि आता अवघ्या काही वेळामध्ये सुनील केदार हे नागपूर मध्यवर्ती कारागृहातून बाहेर येतील. हजारोच्या संख्येमध्ये आपण बघू शकता इथे सुनील केदार यांचे चाहते इथे उभे आहेत, लाखोच्या संख्येमध्ये आहेत, लाखोच्या संख्येमध्ये आहेत. काय नाव आहे तुमचं?
भूषण डेंगरे.
कुठून आलेत तुम्ही?
कोराडी.
काय सांगाल? काय सांगाल?
शेवटी
काय सांगाल म्हटलं?
शेवटी सत्याचा विजय होते. शेवटी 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 सत्याचा विजय होते हे शेवटी न्यायाने दाखवून दिलेलं आहे. सुनील बाबू हे त्यांच्याबद्दल पुन्हा त्यांचा सहानुभूती लाट हे निर्माण होईल याच्यात काही शंका नाही. आणि शेवटी सत्य हेच सत्य असते एवढंच मी या निमित्तानं सांगू इच्छितो.
हा निश्चितच निश्चितच आपण बघू शकता पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त इथे लावण्यात आलेला आहे आणि पोलीस बांधव जे आहेत ते सुनील केदारांचे जे चाहते आहेत त्यांना म्हणजे कंट्रोल करत आहेत. अवघ्या काही वेळामध्ये सुनील केदार जे आहेत ते नागपूर मध्यवर्ती कारागृहातून बाहेर पडणार आहेत. त्यांना जामीन मिळालेला आहे. हायकोर्टाने काल त्यांना जामीन दिलेला आहे. काय सांगाल? कुठून आलेत तुम्ही?
खापरखेड्यावरनं.
काय सांगाल, सुनील केदार हे आता मध्यवर्ती कारागृहातून बाहेर पडत आहेत?
तुम्हाला माहीतच आहे की विरोधी जे नेते आहेत त्यांच्या मनामध्ये किती भीता भीती निर्माण झालेली आहे, राईट. आणि सेकंड गोष्ट म्हणजे असं की हे शेतकऱ्याचे जे माणूस आहे आपले केदार साहेब, त्यांनी काय केलं आहे हे लोकांना आज हे तुम्ही कॅमेरा तुम्ही लोकांना दाखवा, अगोदर इकडे दाखवा की काय
आम्ही दाखवतोय आम्ही दाखवतोय आपण बघू शकता आपण बघू शकता हे सुनील केदार यांच्या चाहत्यांनी या नागपूर मध्यवर्ती कारागृहाजवळ एक किती म्हणजे कशाप्रमाणे गर्दी केलेली आहे आपण बघू शकता. आणि पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त या नागपूर मध्यवर्ती कारागृहामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. बघू शकता कशा कशा प्रकारे. अरे यार तुम्ही थांबा ना यार, पण तुम्ही पोलीस पोलीस बघू शकता कशा प्रकारे कशा प्रकारे म्हणजे मीडियाला सुद्धा ते थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत, मीडियाला सुद्धा ते थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण बघू शकता इथे रोष दिसत आहे आणि आ, हे बघू शकता इथे थोडा रस्त्याच्या बाजूला होऊन जा, त्यांनाही त्रास देऊ नका, तुम्ही रस्त्याच्या थोडा बाजूला व्हा, त्यांना कंट्रोल मध्ये करा. आ, आणि म- आ, काय नाव आहे तुमचं?
मी प्रकाश खापरे, नागपूर जिल्हा परिषदेचा सदस्य आणि केदार साहेबांचा जवळचा कार्यकर्ता आहे. हे जी गर्दी आहे हे केदार साहेबांच्या प्रेमापोटी आलेले लोक आहे, हे काही पैसे देऊन आलेले लोक नाही आहे. आणि इथे आज एक धारा एकशे चौवेचाळीस लावली या गृह विभागाने, त्यांना लाज वाटायला पाहिजे की इथे लावायची गरज नव्हती. याच्यापेक्षा मोठे मोठे आंदोलन झाले तेव्हा नाही लावली, पण आज एकशे धारा चौवेचाळीस लावायची गरज काय होती? केदार साहेबांची इतकी भीती वाटली का या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना? या राज्याचं नेतृत्व करणारा जो इथे बसलेला आहे त्याला सुद्धा केदार साहेबांची इतकी भीती वाटली का?
हा, निश्चितच मी तुम्हाला तुम्हाला सांगेल, हे बघा, हा हे बघा, अ, धारा एकशे चौवेचाळीस या मध्यवर्ती कारागृह परिसरामध्ये अ, लागू करण्यात आलेली आहे आणि पोलीस पोलीस पोलिसांना सुद्धा तुम्ही सहकार्य करायला हवं, कारण शेवटी ते आपले बांधवच आहेत. अ, आपण बघू शकता इथे हजारोच्या संख्येमध्ये इथे जे आहेत सुनील केदार यांचे चाहते इथे उभे आहेत, आपण बघू शकता. आणि पोलीस पोलीसही इथे अ, पाचारण करण्यात आलेले आहेत आणि या परिसरामध्ये अ, असं आपण बघू शकता इथे पोलिसांचा असा एक बंदोबस्त इथे आपण बघू शकता. आणि अ, या या भागामध्ये बघू शकता ट्रॅफिकला अडथळा व्हायला नको. आपण बघू शकता कार्यकर्ता इथे हजारोच्या संख्येमध्ये इथे सुनील केदार यांचे चाहते इथे आलेले आहेत आणि जे पोलीस बांधव आहेत ते सुद्धा अ, इथे दिसत आहेत आपल्याला. हे बघू शकता मीडिया इथे ना, जे मीडिया आहे मीडिया सुद्धा इथे आलेली आहे. संपूर्ण मीडिया तुम्हाला हे दाखवेल. इथे बॉडीगार्ड सुद्धा आलेले आहेत, इथे बॉडीगार्ड सुद्धा आलेले आहेत, आपण बघू शकता. आणि आपण बघू शकता हे बॉडीगार्ड आहेत आणि मीडियासोबत हुज्जत घालत घालताना हे दिसत आहेत. त्यांनी सहकार्य करायला हवं, मीडियाला सहकार्य करायला हवं, कारण एकूणच हे बघू हे जे चित्र आहे सुनील केदार यांचा अवघ्या काही वेळा हा याच नागपूर मध्यवर्ती कारागृहाच्या याच गेटमधनं सुनील केदार हे बाहेर पडणार आहेत. आपण बघू शकता याच गेटमधनं सुनील केदार जे आहेत ते बाहेर पडणार आहेत. हे नागपूर मध्यवर्ती कारागृह आहे आणि याच गेटमधनं सुनील केदार जे आहेत ते आता अवघ्या काही वेळामध्ये बाहेर येणार आहेत आणि पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त या गेट समोर लावण्यात आलेला आहे. मीडियाला सुद्धा तिथे जाण्याची परवानगी नाही आहे, त्या गेट जवळ जाण्याची मीडियाला परवानगी नाही आहे आणि पोलीस विभागाला सुद्धा सहकार्य करणं आवश्यक आहे. आणि पोलीस विभागाला सहकार्य करणं मीडियाला सुद्धा आवश्यक आहे. कार्यकर्त्यांनी सुद्धा पोलिसांना सहकार्य करायला हवं. आपण बघू शकता इथे सर्व चाहते सुनील केदार यांचे चाहते इथे आपल्याला दिसत आहेत. हे बघा, हजारोच्या संख्येमध्ये इथे सुनील केदार यांचे चाहते दिसत आहेत आणि पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त या परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे. ट्रॉफिकला कुठलाही अडथळा निर्माण व्हायला नको यासाठी पोलिसांच्या ना या मध्यवर्ती कारागृह परिसरामध्ये म्हणजे या रोडवर तैनात करण्यात आलेला आहे. आणि नागपूर मध्यवर्ती कारागृह कारागृह जो परिसर आहे त्या परिसराच्या बाहेर धारा एकशे चव्वालीस म्हणजे कलम एकशे चौवेचाळीस लागू करण्यात आलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ह्या ही कलम लावण्यात आलेली आहे. तरी सुद्धा आपण बघू शकता इथे हजारोच्या संख्येमध्ये हजारोच्या संख्येमध्ये इथे सुनील केदार यांचे चाहते दिसत आहेत. यानंतर आमचे जे सहकारी आहेत विजय खवसे हे संपूर्ण माहिती या नागपूर मध्यवर्ती कारागृह परिसरातील संपूर्ण माहिती आता आमचे जे सहकारी आहेत विजय खवसे ते देणार.
माजी मंत्री सुनील केदार यांच्यावर बँक घोटाळ्याचा एक प्रकरणावर एक, तो आरोप होता आणि त्या आरोप च्या नंतर हायकोर्टाने त्यांच्यावर जे आहे त्यांना सजा सुनावली होती पाच वर्षाची आणि तब्बल आठ ते दहा दिवसाच्या नंतर आज जे आहे म्हटलं काल त्यांना जामीन मिळाला आहे आणि आज जो आहे नागपूर मध्यवर्ती कारागृहातून ते सुनील केदार बाहेर येणार आहे आणि त्यांचं समर्थन करण्यासाठी या ठिकाणी आपण बघू शकता त्यांचं समर्थन करण्यासाठी हजारोच्या संख्येत जे आहे त्यांचे समर्थक या ठिकाणी पोहोचलेले आहे. पोलिसांचा मोठा तगडा बंदोबस्त आहे. हा वर्धा रोड आहे, कारागृहाच्या समोर जे आहे ते सगळी जी आहे मंडळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमलेली आहे. आपल्याकडे काही नेते आहेत त्यांच्याकडून आपण जाणून काय सांगाल, आज जे आहे सुनील केदार जी आहे मंत्री त्यांना जामीन मिळालेली आहे.
आज खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या घटनेनुसार आम्हाला न्याय मिळालेला आहे. बाबासाहेबांनी घटनेमध्ये दिला आहे सत्याचा नेहमी विजय होईल आणि या सत्याचा विजय झालेला आहे.
नक्कीच आज सुनील केदारजी जे बाहेर येतात त्या त्यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात आलेले आहे. इथे एकशे चौवेचाळीस धारा लागू केलेली आहेत, असं असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे कार्यकर्ते आलेले आहेत.
सुनील केदार हे सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी आणि युवकांचे नेते आहेत. सुनील केदार गेल्या अनेक वर्षापासून या विधानसभेमध्ये आमदार असून त्यांनी या जिल्ह्याला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. संपूर्ण नागपूर जिल्ह्याचा विकास करण्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि हा सगळा वर्ग केदार साहेबांवर प्रेम करणारा वर्ग आहे, म्हणून आज इथे भारी प्रमाणात हे लोक उपस्थित आहेत.
केदार साहेबांवर प्रेम करणारा हा वर्ग आहे म्हणून मोठ्या संख्येने आहे, त्यांची सुटका आज होत आहे सेंट्रल जेलमधून, त्याकरता आलेले आहे. काय सांगाल सर, आज केदार सर बाहेर येत आहे सेंट्रल जेलमधून?
सेंट्रल बाजू न्यायालयानं चांगला निर्णय केला. येणाऱ्या भविष्यामध्ये सुनीलजी केदार साहेबांसारखा नेता जेलमध्ये असणं हे विदर्भासाठी आणि नागपूर जिल्ह्यासाठी चुकीचं आहे. म्हणून सुनीलजी केदार साहेबांनी या जिल्ह्यामध्ये संपूर्ण विदर्भामध्ये विकासाची कामं केले. एका चुकीच्या प्रकरणामध्ये त्यांना त्या ठिकाणी कुठंतरी षडयंत्र करून गोवण्यात आलं आहे. ज्या बँकेच्या घोटाळ्यामध्ये एक रुपया सुनीलजी केदार साहेबांनी स्वतःसाठी वापरलेला नाही, तो शेतकऱ्याच्या हितासाठी तो वापरलेला आहे. कुठंतरी एका शेअर्स मार्केटवाल्यांनी धोका दिला, त्यामुळे प्रकरण घडलं. सुनील केदारनी पंचवीस वर्षाच्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये एक रुपयाचाही भ्रष्टाचार त्यांनी केला नाही. कोणती कलम सुनीलजी केदार साहेबांवर नाही हे मला
नाही का काय सुनील केदार साहेबांना जाणून बुजून फसवलं असं तुम्हाला म्हणायचं आहे?
जाणून बुजून नाही, जुनी केस आहे, दोन वीस वर्षा प्रकरण, वीस वर्षाचं प्रकरण आहे.
वीस वर्षापूर्वी
परंतु सुनीलजी केदार साहेबांनी त्या केसमध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार केलेला नाही, ते निर्दोष आहे आणि भविष्यामध्ये हायकोर्ट सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून आम्ही निर्दोष सिद्ध त्या ठिकाणी करू.
त्यांची आमदारकी सुद्धा रद्द केलेली आहे. काय वाटते, आमदारकी परत मिळेल काय?
आमदारकी आता न्यायालयीन लढाई आहे, मी या ठिकाणी बोलत नाही, पण भविष्यामध्ये आमदारकी सुद्धा वापस येईल हे मला ठाम विश्वास आहे.
निश्चितच भविष्यामध्ये आमदारकी सुद्धा त्यांची वापस येईल असं त्यांचा आणखी काही कार्यकर्ते काय सांगा, थोडक्यात सांगा.
आज मान्य सुनील बाबू केदार हे आमचे युवकांचे प्रेरणास्थान आहे. युवकांच्या प्रश्नासाठी ते नेहमी लढत असतात.
हे बोला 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 बोला.
ते युवकांच्या प्रश्नासाठी नेहमी लढत असतात, युवकांना मदत करत असतात. त्या कास्तकारांचे नेते आहेत. त्यांनी एक नारा बुलंद केला आहे, जो किसान की बात करेगा वो दिल्ली पे राज करेगा. या प्रकारची त्यांची विचारशैली आहे. ते युवकांचे, कास्तकारांचे नेते आहेत. त्यामुळे राज-, भारतीय जनता पार्टी नेहमी त्यांना त्रास देण्याच्या माध्यमातून त्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्रास देत असते. त्यामुळे हाच एक राजकीय हेतूने केलेला हा आजचा प्रकार होता, हे आपल्याला सर्वांना लक्षात आलेला आहे. आता बघूया समोर काय होतं.
निश्चितच सुना सुनील केदार जे आहे ते शेतकऱ्यांचे नेते आहे आणि त्यांना जे आहे त्यांच्यावर एक षडयंत्र रचून फसवण्यात आलं आहे. वीस वर्षाची ही केस आहे. पण मात्र एकंदरीत मी सांगू इच्छितो का नागपुरात जे विदर्भातले जे कद्दावर जे नेते आहे सुनील केदार आहे, मोदी लहर मध्ये सुद्धा ते एकमेव सावनेर मतदारसंघामधून ते निवडून आले होते आणि काँग्रेसमधले ते एक मोठे नेते आहे. ते आता काही वेळातच जे आहे नागपूरच्या सेंट्रल जेलमधून ते बाहेर येत आहे आणि त्यांच्या समर्ना समर्थनार्थ इथे जे आहे हजारोच्या संख्येत जे आहे काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी जुटलेले आहे. आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला पुढील जे दृश्य आहे ते सुद्धा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण मात्र तुम्ही डब्ल्यू एच न्यूज आणि I B M T V nine ला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. संपूर्ण आम्ही दृश्य तुम्हाला दाखवत राहू आम्ही दोन्ही न्यूज चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार, धन्यवाद.